मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग पण पुन्हा आपण आपल्या गणपतीच्या शॉपमधूनच करतोय आणि आपले भय्या गायकवाड आज आलेत आणि डायमंडचं काम करायला बसतो. बघू शकता, डायमंडचं काम करतोय भय्या गायकवाड. आज आज 5-6 गणपती तरी करेलच तो, अशी अपेक्षा मी बाळगतो. तर भेटू आपण आजच्या ब्लॉगमध्ये. आज पाऊस पण पडतोय, पावसाचं तर चिन्ह दिसतोय, पण बघूया काम पण किती आहे. सोमवार आहे, श्रावणी सोमवारचा तिसरा सोमवार असेल. तर भेटूया आपण शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये तुम्ही राहा. मित्रांनो, आज भरपूर उशिराने मी मोबाईल काढला आहे, कारण की आज मी कामातच फुल बिझी होतो, म्हणून त्यामुळे मोबाईल लेट काढायला लागला मला. जरा गाडी चालू करतो आणि आजचा ब्लॉग पण इंटरेस्टेड असणार, कारण की आज पण आपल्याला एक इव्हेंट आहे आणि इव्हेंट आपण काय करणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. आणि समोर बघू शकता अनुजचा भाव, छोटा अनुज, छोटा भैया गायकवाड किती खुश आहे बघा, किती खुश आहे, कारण की त्याला पण आवडतो ब्लॉग आणि नंतर तो बघतो आपले ब्लॉग ना, तेव्हा त्याला भारी वाटतो. चला भेटूया थोड्या वेळाने. इव्हेंटला पण गेल्यावरती तुम्हाला काय आज इव्हेंट करणार आहे ते पण बघायला भेटेल. चला शेवटपर्यंत राहा. सो नाईस क्लायमेट, वरती ढग. मित्रांनो, आता आपण फ्रेश झालोय, बघू शकता तुम्ही. आणि आता फ्रेश होऊन मी चाललोय मोबाईल चार्जिंग करायला पहिले स्टुडिओमध्ये. स्टुडिओत जातो, मोबाईल चार्ज करतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. जस्ट मित्रांनो स्टुडिओत आलो आहे आणि मोबाईल बघू शकता तुम्ही, मोबाईल चार्जिंगला लावला आहे, कारण की चार्जिंग काहीच नाही आहे, फक्त 15% चार्जिंग आहे. आणि मला आज 2 ठिकाणी इव्हेंटची कामं, उद्याचा इव्हेंटचं काम पण आजच मी करणार आहे आणि एक बलूनचा इव्हेंटचं काम आहे, पण अजून त्यांनी काय मला फोन नाही केला आहे. बघूया, त्याच्या फोनची वाट बघतोय, त्याचा फोन आला का मी तिकडे जाईल. भेटूया आपण शेवटपर्यंत ब्लॉग बघत बसा. आपले ब्लॉग आवडत असतील तर आपल्या ब्लॉगला लाईक करा. आमचा भय्या गायकवाड काम करतो बघा. आणि आम्ही आता इव्हेंटला आलो आहे वावेघरमध्ये. भय्या गायकवाड फुल कष्ट करतोय. परत आम्हाला जायचं आहे दुसऱ्या इव्हेंटला रात्री. आणि भय्या गायकवाड फुल सेट होणार आहे 2 दिवसात, फुल सेट. आणि तुम्ही बघू शकता आपली मशीन इथं लावली आहे. हे बलून आहेत, एवढे आता बलून फुगून झालेत. आणि काम करताना मी तुम्हाला परत भेटतो. हे 2 बलून फुगवतोय मी.
बलूनचं काम म्हणजे खूप कष्टाचं काम आहे. तर आम्ही काम करतो, कसा झाल्यावरती मग परत तुम्हाला दाखवतो. आमचा भय्या गायकवाड बघू शकता, बलूनची रिंग बनवत आहे. फुल कष्टाचं आहे. आणि यांच्या घरी आम्ही आलो आहे बलूनचं काम करायला. आणि ते चाललं आहे आमचं बलूनचं काम सावकाश सावकाश. आता होईल एक 15 ते 20 मिनटामध्ये काम आमचं होऊन जाईल. मग आम्ही तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर दाखवतो. आता आमची रिंग तयार झालेली आहे आणि इथं बघा आमचाच ब्लॉग चालू आहे. आमचा ब्लॉग बघताय ते एकदम मजेमध्ये. आता आम्ही ही रिंग लावतो, लावून झाल्यावरती मग तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आमचा इव्हेंट डन झाला आहे, तुम्ही बघू शकता. इव्हेंटचं काम ओके, एकदम फाईन झालेलं आहे काम.
आता आम्ही मोपाडात आलो, आमचा इव्हेंटचा काम संपला. चलो जल्दी.